आज सकाळी मिलिंद देवराजींचं जे आहे ते मी ट्विट बघितलं. त्यांनी त्या ठिकाणी जो आहे तो काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला त्यांना सांगायचं आहे की काँग्रेस परिवार जो आहे हे आपण एक कुटुंब आहोत. देवरा परिवार आणि काँग्रेस परिवार हे वेगळं समीकरण आहे आणि त्यामुळे आपण जो घेतलेला निर्णय आहे त्याचा आपण फेरविचार करावा हे तर मी म्हणेनच, पण त्याचबरोबर आपल्याशी आम्ही सातत्याने त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला आहे, आपल्याशी संवाद करण्याचा प्रयत्न केला आहे आणि प्रभारी असतील किंवा मी असेल, आमचा हाच प्रयत्न राहिला की काँग्रेस परिवार एकत्र राहायला पाहिजे. परंतु दुर्दैवाने सकाळी आम्ही बघितलं ट्विट आणि त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आज भारत जोडो न्याय यात्रा सुरू होते मणिपूरपासून आणि अशा वेळेला त्यांनी हा घेतलेला निर्णय हा मनाला कुठेतरी खेद लावणारा निर्णय आहे असं मला या निमित्ताने सांगावं लागेल.